नमस्कार मंडळी, आज आपण आपली माऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचे हरिपाठ अगदी साध्या आणि सोप्या सरळ चालीमध्ये म्हणणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधियल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिभे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या कोणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिगाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घन दाट हरी दिसे. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविणे मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी नाम कृष्ण मनी, अनंत जन्मानी पुण्य होय. भावे वीण भक्ती भक्ती वीण मुक्ती, बळे वीण शक्ती बोलू नये. कैसे नि दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत क्षीणसी वाया. सायासे करीसी प्रपंच दिन निशी, हरिसी न भजसी कवण्य गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेला धरणे प्रपंचाचे. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायांची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरु विन अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिधल्या विण प्राप्त, गुंजे विण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय. साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्ये विनटला, साधूंचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरिदिसे जनी वनी आत्मतत्वी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. नाही ज्यासी भक्ती ते पतित अभक्त, हरिसी न भजत दैव हत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वांघटी पूर्ण एकनांदे.
संताचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा राम जप. तत्व नाम साधिती साधन द्वैत्याचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली योगी या साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळ जाणे. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेणे अद्वै वाटा रामकृष्णी पैठा कैसे नि होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान तया कैसे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान नामपाठ मौन प्रपंचाचे. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिन्ही लोक उद्धरती. नामदेव म्हणे नामजप हरीचे परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले तैसे नाम केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र पै अगाध पळे भूत बाधा भेणे तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा. तीर्थव्रत नेम भावे वीण सिद्धी वायांची उपाधी करीसी जना. भावबळे आकळे येरवी ना कळे करतळी आवळे तैसा हरी. परियाचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझे हाती. समाधी हरीची समसुखे वीण न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान हरीचे चिंतन सर्व काळ. नित्य सत्य मित हरिपाठ ज्यासी कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा म्हणती जे वाया तया मोक्ष.
ज्ञानदेवा पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निजस्थान. एक नाम हरी द्वैत नाम दुरी अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी शमदमावरी हरी झाला. सर्वांघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिनाम जपे तो नर दुर्लभ वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मली साधली तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले प्रपंची निवाले साधुसंगे. ज्ञानदेवा नाम रामकृष्ण ठसा येणे दश दिशा आत्माराम. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिनला अमुप चिरंजीव कल्पकोटी वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेवा लादले निवृत्तीने दिधले माझे हाती. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिविण सौजन्य नेणे काही. त्या नरा लाधले वैकुंठ जोडले सकळ घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी रामकृष्णी आवडी सर्व काळ. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्मांचे तप एक नाम सुगम असे हे हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिविण नेम नाही दुजा. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविण धर्म वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे कुळ गोत्र वर्जियेले. काळवेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोष हरण जड जीवा तारण हरी एक.
हरिनाम सार जिव्हा या नामाची, उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म तो नरकची पै जाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. सात पाच तीन दशकांचा मेळा, एकतत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्वत्र वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लागती. अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवा जिणे नामे विण व्यर्थ, रामकृष्ण पंथ क्रमी येला. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वांघटी राम भावशुद्ध. न सोडी हा भावो टाकी रे संदेहो, रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जाती वित्त गोत कुलशील मात, भजका त्वरित भावयुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, वैकुंठ भुवनी घर केले. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रिघ नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदांसी, ते जीवजंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण मठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सदद जपा आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, माया आणि पंथा जाशील झणी. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, माया येर झार हरिविन. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती हे काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थीव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ.
अभंग हरिपाठ असती अठ्ठावीस रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्यपाठ करी इंद्रायणी तीरी होय अधिकारी सर्वथा तो. असावे एकाग्री स्वस्थ चित्त मनी उल्हासे करुणी स्मरण जीवी. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी हरी त्या सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती आळसी मंदमती केवितरे. श्री गुरु निवृत्ती वचन ते प्रेमळ तोषला तात्काळ ज्ञानदेव. कोणाचे हे घर हा देह कोणाचा आत्माराम त्याचा तेची जाणे. मी तू हा विचार विवेके शोधावा गोविंदा माधवा याची देही. देही ध्याता ध्यान त्रिकुटी वेगळा सहस्त्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती या नावे रूपे ती तुम्ही जाणा. नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची. न लगती जायास जावे वनांतरा सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. याविण आणिक असता साधन वाहतसे आन विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी येतो तेथे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.